मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. ग्रामगीता आणि गुरुदेव सेवा मंडळाच्या माध्यमातून जनमानसाच्या मनामनात घर करणारे संत म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील यावली या गावी 30 एप्रिल 1909 रोजी झाला. वडिलांचे नाव होते बंडोपंत आणि आईचे नाव होते मंजुळाबाई. ते ब्रह्मभट या वंशातले होते. भट शब्दाचा अपभ्रंश होऊन त्यांना भात म्हणत. तुकडोजी महाराजांचे मूळ नाव माणिक असे ठेवण्यात आले होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण चांदूर बाजार येथे झाले. श्री संत अडकोजी महाराजांनी त्यांचे नाव तुकड्या असे ठेवले. इसवी सन 1925मध्ये म्हणजेच वयाच्या 16व्या वर्षी त्यांनी आनंदामृत ग्रंथाची रचना केली. ते स्वतः भजन, कीर्तन, प्रवचन करू लागले. त्यांनी खंजिरीवर उत्तम भजने गायली. बराच काळ त्यांनी समाज प्रबोधन केले. दरम्यानच्या काळात त्यांना गांधीजींचा सहवास लाभला. 1942 साली त्यांनी स्वातंत्र्य संग्राम चळवळीत भाग घेण्याचे ठरवले. इंग्रजांद्वारा त्यांना अटक करण्यात आली, पण काही महिन्यातच त्यांची मुक्तताही करण्यात आली. 19 नोव्हेंबर 1943 रोजी अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाची स्थापना झाली. त्यांनी हरिजनांसाठी मंदिरे खुली केली. तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता हा ग्रंथ लिहिला. ते म्हणायचे, गावागावासी जागवा, भेदभाव समूळ मिटवा, उजळा ग्रामोन्नतीचा दिवा, तुकड्या म्हणे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता या ग्रंथाची रचना केली. ग्रामगीता म्हणजे ग्रामोन्नती व ग्रामकल्याण यांचा केंद्रबिंदूच होता. 1935 साली अमरावतीजवळ मोझरी येथे त्यांनी गुरुकुंज आश्रमाची स्थापना केली. स्वतःला ते तुकड्यादास म्हणत. भजन म्हणताना ते जी भिक्षा घेत त्यातच त्यांनी आपल्या बालपणीचे जीवन कंठिले होते. ग्राम सुशिक्षित व्हावे, सुसंस्कृत व्हावे, ग्रामोद्योग संपन्न व्हावे, देववाळेपणा, अंधश्रद्धा नाहीशा व्हाव्यात यासाठी त्यांनी सामुदायिक सर्वधर्मीय प्रार्थनेचा आग्रहपूर्वक पुरस्कार केला. एकेश्वरवादाचा पुरस्कार करत धर्मातील अनावश्यक कर्मकांडांना त्यांनी फाटा दिला. आयुष्याच्या शेवटपर्यंत त्यांनी आपली विचारसरणी भजनाच्या माध्यमातून प्रबोधनाद्वारे तळागाळापर्यंत पोहोचवली. अखिल भारतीय पातळीवर त्यांनी साधू संघटनेची स्थापना केली. गुरुकुंज आश्रमाच्या अनेक शाखांच्या माध्यमातून शिस्तबद्ध आणि सामाजिक कार्यकर्त्यांची एक फळीच निर्माण केली. राष्ट्रधर्म या संकल्पनेला चालना दिल्याने राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी त्यांना राष्ट्रसंत ही उपाधी दिली.
भारताच्या पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांनी 19 मार्च 1956ला मोझरी गुरुकुंजला भेट दिली होती. 1962 साली चीन युद्धाच्या दरम्यान व 1965 साली पाकिस्तान युद्धादरम्यान त्यांनी अनेक वीरगीते गाऊन सैन्याचे धैर्य वाढविले. ग्रामविकास व राष्ट्रविकास यावर त्यांचा विश्वास होता. त्यामुळे त्यांनी राष्ट्रकार्यात सक्रिय सहभाग घेतला होता. राष्ट्रसंतांनी आपल्या खंजिरी भजनाच्या माध्यमातून तसेच कीर्तन व प्रवचनाच्या माध्यमातून भारताच्या जनमानसावर एक अमीट छाप सोडली. शेवटी 11 ऑक्टोबर 1968 रोजी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ब्रह्मलीन झाले. राष्ट्रसंत आज नसले तरीही त्यांचे खंजिरी भजन, त्यांची ग्रामगीता आणि गुरुदेव सेवा मंडळाच्या माध्यमातून आजही त्यांचे कार्य तळागाळापर्यंत सुरू आहे. भक्तिविना उद्धार नाही कोणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. राष्ट्रसंत म्हणजे सेवाभाव, ग्रामविकास, राष्ट्रविकास आणि आत्मोन्नतीसाठी शेवटपर्यंत कार्य करत राहिले. अशा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या चरणी शतशः नमन. जय गुरुदेव. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.